सगळ्या टॉपच्या गाड्या लागतात.
मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे एक अशी हस्ती, बैलगाडा मालक, बैलगाडा क्षेत्रातलं सर्वात मोठं नाव मानलं जाणारं, बरीचशी प्रेक्षक त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातूनच बघते. तुरळक मैदानामध्ये त्यांची छाप पडती आणि ती अचानक पडती आणि अशी पडती की ती भुरळ घालून जाते. तर असं व्यक्तिमत्व राहुलभाई पाटील हे आपल्यासोबत आहे. आणि राहुलभाई म्हणजे एक साधारण व्यक्तिमत्व नाही, संघर्ष खूप मोठा आहे. तर आज जाणून घेऊ संपूर्ण इतिहास, कारण की आपल्या चॅनलवर प्रथमच राहुलभाई आहेत. भाऊ नमस्कार, पहिले जय शिवराय.
जय शिवराय, जय श्रीराम.
प्रथम मला तुमचा परिचय द्या एकदा पूर्ण.
आता अखंड महाराष्ट्राने प्रेम दिलाय. एक गरीब शेतकऱ्याच्या कुटुंबातला एक छोटासा शेतकरी आणि गाडा मालक म्हणून ओळख देतो तुम्हाला.
बर, नक्कीच राहुलभाई पाटील हे नाव सांगायची गरज नाही, पण एक नवीन प्रेक्षक जोडले जातात त्यांना सांगायची गरज होती म्हणून तुमचं नाव विचारलं. तर प्रथम मथुरचा इतिहास सांगा. मथुर तुमचा घरचा होता?
मथुर आमचा घराच्या शेजारी गाव आहे दावडी म्हणून, त्यांच्याकडून पहिले आपण करारामध्ये घेतला होता. त्याच्यानंतर करार झाल्यानंतर मग त्याच्यावर चांगला जीव बसला आमचा. जीव बसल्यानंतर ते आम्ही खरेदी केली. खरेदी करताना पण लोकांनी भरपूर त्रास दिले, खूप विघ्न आणले. अपोजिशनवाल्यांनी, जे माझे पॉलिटिकल अपोजिशनवाले होते त्या लोकांनी कुठेतरी बैल न घेण्यासाठी खूप सोर्स लावले. पण एक माझ्या मुलाच्या नावाने मथुर पळाला होता आणि माझ्या घरच्या लक्ष्मीने त्याला प्रत्येक टायमाला ओवाळलेला होता. त्यामुळे आपण त्याची खरेदी त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आपण केली होती.
किती किती वर्ष झाले तरी?
आता 5 वर्ष झाले.
बर, तुम्ही राजकारणात पण आहे?
राजकारणात पण आहे मी.
बर, काय नेमकं?
आम्ही शिवसेनेमध्ये, माझा आडवली गाव आहे, मी माजी सरपंच होतो 20व्या वर्षी.
बर.
आमच्या समाजामध्ये सगळ्यात लहान असणार, लहान वयात सरपंच असणार त्या टायमाला.
बर.
त्याच्यानंतर आता नगरसेवकचे वगैरे इलेक्शन लागणार. जे आपले CM होते महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब, आज त्यांचे चिरंजीव आहेत खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब. आता माझ्या वार्डामध्ये तिकडे ठाणे जिल्ह्यामध्ये खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही काम करत राहतो.
बरोबर.
गोरगरीब लोकांचे कसे कामं होतील आमच्या माध्यमातून, कोणाची कशी सेवा होईल, कुठे आड अडलेले असतील, साहेबांनी हॉस्पिटल वगैरे सगळ्या गोष्टींची सुखसुविधा केलेली आहे आमच्या वार्डामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये, मुंबईमध्ये. गोरगरीब कोणी असतील, त्यांची परिस्थिती नसेल, असे लोकांना मोफत ऑपरेशनपासून सगळ्या गोष्टी करतायत. कारण की त्यांचे कामं मी त्यांच्या माध्यमातून केलेले आहेत. आज माझ्या गावासाठी, माझ्या गावामध्ये रोड रस्ते नव्हते, पाणी नव्हता. आज मला वैयक्तिक 23 कोटी रुपयाचा फंड दिला त्यांनी.
बर.
आज एक माझी काहीच परिस्थिती नसताना, या माझी तिथपर्यंत लायकी सुद्धा नसताना मला 23 कोटी रुपयाचा निधी दिला माझ्यावर विश्वास ठेवून.
मोठा निधी दिला.
आज आमच्या आडवलीमध्ये पूर्ण आडवलीमध्ये कॉन्क्रिटीकरण वगैरे चांगले चांगले रस्ते बनवले. पाणी नव्हतं, अमृत योजनेच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी पाण्याची लाईन दिली आणि आज म्हणजे आखा गाव आमचा एकदम खुश आहे, आनंदात आहे.
मग ही समाजसेवा करता करता या क्षेत्रात येण्याचं कारण?
मला तर राजकारण आवडत सुद्धा नाही, आता पण इच्छा नाही राजकारणाची, पण समाजसेवेचा विषय सांगतो.
मी समाजसेवा म्हटलं.
समाजसेवा मी भरपूर अशी करतोय. जेव्हा कोविड काळ होता, कोविड काळामध्ये कोणी घरातून निघत नव्हते भाऊ, आम्ही रोज 8,000 7,000 लोकांचं जेवण करायचो चुलीवर.
बरं.
400 किलो रोजचा तांदूळ काढायचो आम्ही आमच्या आडवलीमध्ये. कारण की आमच्या गावामध्ये परिस्थिती अशी आहे का आज जेवण म्हणजे आज कमवणार आणि रात्री जेवणार अशी परिस्थिती आहे. पण भरपूर ठिकाणी अशी चोरी वगैरे या सगळ्या गोष्टी व्हायच्या. प्रत्येकाला तर आधार काहीतरी पाहिजेच असायचा. पण आडवलीमध्ये रेकॉर्ड होता आमच्या मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये कोणत्याही प्रकारची एकही NC नव्हती झाली ते 12 महिने 14 महिने. म्हणजे आम्ही लोकांची सेवा करायला देवाने दिलाय आपल्याकडं, तर प्रत्येकाच्या घरी आम्ही गव्हाचा आटापासनं तो नाशिकवरनं भाजी आणायचो. सगळे घोडाबैलवाले माझे मित्र होते, त्यांची शेतीची शेती घ्यायचो मी, स्वस्तात पडायची आणि ते वाटायचो मी प्रत्येकाच्या घरी जाऊन. एक आई वडिलांनी चांगली शिकवण दिली होती, कुठेतरी चांगले कर्म केल्यानंतर कुठेतरी चांगला फळ भेटतोच. कारण की त्या आधी पण माझ्यावर 2 वेळा फायरिंग झाली, 2 वेळा याच्यातून मी बाहेर पडलो. म्हणजे या सगळे चांगले कामं केल्यानंतर त्याचा चांगला फळ भेटतो.
थोडक्यात तो तो प्रसंग सांगा ना, तो फायरिंगचा जो होतो तो.
ते काय प्रसंग सांगायचं, ते जग जाहीर आहे, ते होत राहतं राजकारणामध्ये. एखादा व्यक्ती जर चांगला काम करतोय तर आता आम्ही पण त्यातलेच आहेत ना, आता काय सांगायचं.
या क्षेत्रात कसं मग बैलगाडा?
या क्षेत्रात तर आता काय, बैलगाडा क्षेत्रातलं आजोबांपासनं याच्यातच होतो आम्ही, आजोबा पंजोबांपासनं बैलगाडा क्षेत्रामध्ये. तेव्हा आमचे बैलगाडीला बैल झुपायचे आणि तेच बैल नांगराला झुपायचे, तेच बैल शर्यतीला न्यायचे. आमचे काका असे होते का आमच्या गावावर शर्यत व्हायची. पहिले असं होतं, पहिली शर्यत जो करणार ती मानायची असायची. हारला तरी एक बालदी द्यायची, जिंकली तरी एक बालदी द्यायची पहिले शर्यतीमध्ये. मग आम्ही अशी शर्यत खेळायची, परिस्थिती नव्हती म्हणून. आमच्या काकांचा एक किराणा दुकान होता, ते काकांनी माझ्या तर पूर्ण दुकान उद्ध्वस्त करून टाकला. गुल बैलांना घालायचा, शेंगदाणे बैलाला घालायचा, तेल बैलाला घालायचा. मग धंदा कमी पण इकडे जास्त. मग आपण धंदा करून व्यवसाय करून हे काम केलं पाहिजे शर्यतीचं.
बरोबर.
म्हणजे नवीन युवा पिढीनं सल्ला एक छोटासा, कारण की आमच्यासोबत घडलेला आहे म्हणून मी बोलतोय. म्हणजे कोणी असं या क्षेत्रामध्ये उद्ध्वस्त नका हो. चांगले आता तुमचे पण नंदी आहेत, चांगला दराला तुम्ही दिला, शहाणपणा चांगला दाखवला, तुम्ही शहाणेपणा दाखवला, त्याच्यामध्ये तुमचं घर होईल, लहान लहान मुली बघितल्या त्यांचे चांगले लग्न होतील, त्यांचं शिक्षण होईल.
हो.
मग असं काहीतरी करा. आता तुम्हाला सुमित भाऊ भेटल्यात, सुमित भाऊंच्या माध्यमातून ठीक आहे, सुमित भाऊला पण त्यांचा आशीर्वाद लागेल, त्यांना पण कधी त्यांच्या आयुष्यामध्ये कमी न पडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांनी पण 61 लाख रुपये जे दिले ते पण त्यांचे मेहनतीचे घामाचे आहेत. म्हणून शाकीरभाई जाकीरभाई दोघांनी मेहनत करा, त्यांना पण गुलालात कसा ठेवता येईल ते प्रयत्न करा. कधी कधी आहे ना आपण काय होतोय, कुठे कुठे मैदानामध्ये आपण कुठे चुकतोय, या सगळ्या गोष्टींची आपण छाननिशा केली पाहिजे. आता काय आहे, तुमच्या घरामध्ये सगळे ड्रायव्हर तुम्हीच, सोडणार तुम्ही, सगळं तुम्हीच, त्या गोष्टीचा आनंद आहे. पण कधी कधी आपणच चुकते कुठे ते बघायला पाहिजे. कधी कधी आपण दोन पाऊल मागे यायला पाहिजे, रागरोष नाही केला पाहिजे. का कुठेतरी कधीतरी माणूस आहे तो चुकतो. आता मी पण चुकतो तर मी चुपचाप शांत बसतो. कधी कधी नियोजन करताना माणूस चुकतोच ना. या मैदानाला आज पल्ला किती, या पल्ल्याला कोणता नंदी पळायला पाहिजे, शॉर्ट पल्ला आहे त्याला कोणता पळायला पाहिजे, हे आपण व्यवस्थित डिसाईड केलं पाहिजे. मच्छर फाटी आहे का कडक रान आहे, कोणता नंदी चालेल, ते या सगळ्या गोष्टींची छान निशा केली पाहिजे आपण. असं आहे, आम्हाला माहिती आहे ते कोणता नंदी पळणार आहे, असं आहे. आता काय आहे, अनुभव आहे. आता मांगडे जाते आमचे मित्र आहेत, शिवाय आबा, असे सगळ्यांच्या पैऱ्यामध्ये मी पळालेलो आहे मोठ्या मोठ्यांच्या. यांच्याकडनं काहीतरी आपल्याला शिकायला भेटतं, ते शिकून घ्यायला पाहिजे आपण. आपल्याला किती ऐकायचं किती ठेवायचं ते आपल्याकडे आपण आपल्या डोक्यात कोणाचं काय ऐकायचं तर नाही आपल्याला, पण आपण काय विचार केला पाहिजे, काय राहणे, त्या सगळ्या गोष्टीची छाननिशा केली पाहिजे आपण.
आपल्या डोक्यात, बरं, मथुरचे किती गुलाल आतापर्यंत तरी?
मथुर तर 3 वर्ष अपराजित होता, म्हणजे अखंड महाराष्ट्रातून प्रत्येकाने त्याला हरवण्यासाठी ताकद लावली होती, पण 3 वर्ष नाही.
बर.
जेव्हा आदात होता मथुर आहे ना, आदात मध्ये तर एवढा स्पीड होता त्याला, तर त्याला कळत नव्हतं मी किती पळू, एवढा स्पीड मथुरला होता.
बर.
आणि मथुरच्या खूप अशा मोठ्या रकमेच्या आणि मोठ्या गाड्या झाल्या. आणि मी मथुरवर विश्वास ठेवून 21-21 लाख रुपये, 22-22 लाख रुपये जमा करून नाव द्यायचो बिनजोडला. म्हणजे एक विश्वास आणि एक त्याच्यावरती असलेला विश्वास आणि एक आपल्याला माहिती आहे का आपला मथुर हारणार नाही, जिंकणारच आहे, त्या हिशोबात मैदानामध्ये जायचो. आम्ही 5-5 मैदान रिटर्न यायचो, शर्यत कोणी जुळत नव्हते.
बर.
म्हणजे त्याचा तो दबदबा होता या गाडीतला मथुर महबूबचा. याच्या आधी महबूबशी आमची शर्यत झाली होती, तेव्हा मला वाटलं महबूब काय काय पळतोय काय नाही पळतोय, कारण की 1-2 छकड्यात त्याला हरवला होता.
बर.
पण महबूब जेव्हा तेव्हा पब्लिक नाही, जेव्हा आतून आला ना महबूब, तर काय महबूब चीज आहे ते त्यांनी दाखवून दिलं सर्वांना.
बर.
खूप घोडा बैल असे पळायचे दोघे पण, दोघे एकमेकाला तडवड पळायचे, एवढा स्पीड असायचा गाडीला.
मथुर पळायच्या अगोदर प्रसिद्धी होती तुम्हाला की मथुर आल्याच्या नंतर?
परिस्थिती
नाही नाही नाही, प्रसिद्धी जी प्रसिद्धी तुम्ही आले सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा पॉलिटिकल असेल.
प्रसिद्धी नव्हती, नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी होती पण एवढी नव्हती. आता म्हणजे जर मी 20% तेव्हा असेल तर डायरेक्ट 100% झालो, म्हणजे 80% प्रसिद्धी तेव्हा भेटली, त्याच्या आधी होती पण एवढी नव्हती.
बर.
तेव्हा आस्ते आस्ते क्षेत्राला वळण वेगवेगळा चालू होता. म्हणजे एक प्रकारे गुंडागिरीमध्ये चालू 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 असा वळण चुकीचा जात होता. पण या क्षेत्रामध्ये आल्यानंतर मग चांगला कुठेतरी असा त्याचा आशीर्वादाने दोन दोन मुलं, घरची फॅमिली, मग त्यांच्याकडे बघून या सगळ्या गोष्टींकडे नको वाटायला लागला.
कुठेतरी नंदीने नंदी बरोबर.
कारण की जेव्हा आपण जेल बिल कापायचो तेव्हा खूप वाईट वाटायचा का आपण गाडीत AC, घरात AC, ऑफिसला AC, तिकडे जाऊन आपण गरमीत मरायचा. मग आणि लहान लहान पोरं आता आहेत तर या सगळ्या गोष्टी नाही आवडत.
बरोबर.
याच्यामध्ये कोणच पुढे नाही गेला तर मी पण विचार केला मी पण याच्यामध्ये नाही पुढे जाऊ शकत. पण माणसांनी ताकदीत राहायला पाहिजे स्वतःच्या, नाहीतर काय होतंय, एखादा गरीब बैलगाडा मालक पण असला ना, त्यांना अनुभव असतील. आता थोडक्यातच बोलायला गेलो तर असे भरपूर लोक असतात पिडणारे, पण आम्हाला कोणी जोडल्यानंतर असे पिडणारे येतच नाही पुढे.
त्यांना धमक्या दिल्या.
मग ते ताकद नाही ठेवल्यानंतर मग ते काहीतरी चुकीचं करायला बघतात. पण असं कोणी नाही केला पाहिजे. आता आपण एक नंदी आहे, महादेवाचा अवतार आहे, त्याच्याकडे बघून आपण प्रामाणिक राहिलो पाहिजे. गुंडागिरी जिथे करायची तिथे केली पाहिजे, कुठेही नाही केली पाहिजे. मग हे नाहीच करायला, आपल्या क्षेत्रामध्ये नाही करायला पाहिजे. हा बैलगाडा क्षेत्र एकमेव असा आहे का एकच क्षेत्र आहे हा शेतकऱ्याचा, याच्यामध्ये शेतकरी आनंदात खुशीत राहू शकतो.
बरोबर.
एखाद्याचा जर गोरगरीब शेतकऱ्याला चांगला घरचाच वासरू तयार झाला आणि त्याची विक्री चांगली झाली तर त्याच्यामध्ये त्याचं अख्खं आयुष्य एकदम सुगंध होऊन जातो, म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये चांगलेपणा येते.
बरोबर.
मग ते त्यांचा आशीर्वाद लागतो ना सर्वांना. आता ज्यांनी नंदी घेतलाय त्यांना पण आशीर्वादच लागणार ना, त्यांच्याच पैशाने हे सगळे कामं होणार.
100%.
ठीक आहे, असं समजणार का चला जाकीरभाई शाकीर भाऊच आहेत घरात, हा असं आहे.
यांचा आशीर्वाद त्यांना मिळाला.
कारण की त्यांना पण आनंद आहे, छंद आहे, त्याच्यामुळे त्यांना पण
बरोबर. तुम्ही आता बिनजोड जास्त करताय.
बिनजोड जास्तचा विषय नाही, पण मला सांभाळूनच पळवायचं आहे मथुरला.
बर, का काय कारण?
मला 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 त्याच्या आजारामुळे मला काही एवढी हे नाहीये का तो एवढाच पळायला पाहिजे तेवढाच पळायला पाहिजे.
बर.
त्याच्यात धमक आहे, तो पळतोय, पण म्हणजे त्याला त्रास नाही झाला पाहिजे बस. त्यांनी जिथे पळू तिथे तो सुखात राहायला पाहिजे. आता दगड इथे पण भरपूर आहेत पुढे, यांनी काळजी काय ठेवली पाहिजे मैदान ठेवणाऱ्यांनी, का आज एवढे दगड आहेत पुढे, एखाद्या बैलाचा पायाला लागला काय लागला, मग तो कायमचा आयुष्यातून पायातून गेला, मग काय करणार बैलगाडा मालकांनी काय करायचं?
बरोबर.
मग तुम्ही मैदान ठेवता, बोलवता सर्वांना स्पर्धकांना, आम्ही तुमच्या विनंतीला मान ठेवून येतो, मग तुम्ही पण काळजी घ्या ना, आमची नका काळजी घेऊ, त्या नंदींची काळजी घ्या पळणाऱ्या.
काळजी घ्या. 100%.
बस एवढीच विनंती आहे प्रत्येक जे असतील शर्यती आपल्या क्षेत्रामध्ये जे मैदान ठेवत असतील त्यांच्याकडे.
100%.
बास का भाऊ?
एका अजून शेवटचा प्रश्न, तुमच्या मथुर सोबत बरेचसे नंदींचे पैरे लागले, पण आता रिसेंटली या वर्षभरात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे मोठ्या प्रमाणात नंदी इकडे येऊन मैदान गाजवत आहे, तर काय भविष्य?
भविष्य काय आहे, प्रत्येक भागातून हवा वेगवेगळ्या भागातून येत राहते, प्रत्येक टायमाला चेंज होत राहते. असं नाहीये का एकच पत्ता रेग्युलर चालणार आहे, पत्ता चेंज होणारच. आज यांना तर उद्या त्यांना तर परवा त्यांना, लगातार शाकीरभाई शाकीरभाई चार डाव तर नाही घेऊ शकत ना, पाचवा तर येणार ना कोणाला तरी. मग अशाच परिस्थितीमध्ये याच म्हणजे आज तिकडूनची परिस्थिती मी बघितलेली आहे जवळून, खूप नाजूक आहेत. काही लोक शेठ आहेत, काही लोक नाजूक आहेत, गरीब आहेत. त्या गरिबांचा भळा होऊ द्या, इकडे येऊन त्यांनी नंबर मारू द्या, त्यांनी पळू द्या, त्यांच्या नंदीला चांगला दर्या द्या. पण जेव्हा नंदी लागतो ना त्यांना, तर त्यांनी जर एखादा चांगली विक्रमी खरेदी करत असेल ना, त्यांनी दिला पाहिजे का त्याच्यातून त्यांचा काहीतरी चांगला फायदा होऊन त्यांचा सगळ्या गोष्टी कुटुंबामध्ये झालं पाहिजे. त्याच्यातून अजून 2-4 वासरं घ्या, वापस तुम्हाला लागणार, त्याच्यावर मेहनत करा, आहे का नाही?
हो. आपल्यासोबत होते राहुलभाई पाटील. धन्यवाद दादा.